Bollywood कडे बघून आपण Marathi सिनेमांना कधी कधी दुर्लक्षित करतो, पण खरं सांगायचं तर Marathi इंडस्ट्री म्हणजे टॅलेंटची खाण आहे. इथले कलाकारही तितकेच मेहनती, तितकेच प्रतिभावान, पण तरीही कधी कधी त्यांच्यातच एक प्रकारची स्पर्धा किंवा म्हणूया एक दुरावा दिसतो. असंच काहीसं नुकतंच घडलं जेव्हा एका लोकप्रिय अभिनेत्याने आपल्या इंडस्ट्रीबद्दल खुलेआम बोलले. मी बोलतीये संतोष जुवेकर बद्दल. हा माणूस सध्या त्याच्या नव्या सिनेमांसाठी चर्चेत आहे. लवकरच तो भाऊ कदम सोबत शाब्बास सुनबाई या चित्रपटामध्ये दिसणार आहे. आतापर्यंत संतोषने अनेक मालिका आणि चित्रपटातून प्रेक्षकांना हसवलं, रडवलं आणि मनोरंजन देखील केलं आहे. छावासारख्या चित्रपटात त्याने एक महत्वाची भूमिका साकारली आणि त्यानंतर तो नेहमीच बातमीत राहिला. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. आता मुख्य मुद्द्यावर येऊया. नुकत्याच एका चॅनलला दिलेल्या मुलाखतीत संतोष जुवेकरने Marathi इंडस्ट्रीतील कलाकारांबद्दल एक कटू सत्य उघड केलं. त्याने खंत व्यक्त केली की आपल्या इंडस्ट्रीतील कलाकार एकमेकांचा आदर करत नाही. तो म्हणाला, मी एका मोठ्या अभिनेत्रीची मुलाखत पाहिली. त्या साऊथच्या एका कलाकाराबद्दल बोलत होत्या. त्या म्हणाल्या, तो खूप गोड माणूस आहे, इतका मोठा स्टार असूनही साधा आहे, माझ्यासोबत खाली मांडी घालून बसला. पण पुढे त्या म्हणाल्या की आपले Marathi कलाकार थोडं काम मिळालं तरी माज दाखवतात. त्याच दिवशी त्या मला भेटल्या. मी त्यांना विचारलं, आपल्याकडचे कोणते कलाकार तुमच्याशी असं वागले? मी तर तुमच्यासोबत काम केलं, कधी वाईट वागलो का? तुम्ही मोठ्या स्टारचं कौतुक करा, पण तुम्ही आपल्याच घरातील लोकांना सन्मान दिला नाही तर बाहेरचे काय देणार? संतोष पुढे म्हणाला की आपल्याकडे अशा अनेक अभिनेत्री आहेत ज्यांना मुलाखतीत कोणासोबत डेटवर जायला आवडेल असं विचारलं की त्या रणबीर कपूर किंवा विकी कौशल अशी नाव घेतात. ते तुमच्याकडे बघतील तरी का? तुम्हाला अंकुश चौधरी, सुबोध भावे, प्रसाद ओक, स्वप्नील जोशी, उमेश कामत हे अभिनेते दिसत नाहीत का? ते देखील देखणे आहेत, तेही स्टार आहेत आणि तुम्ही त्यांच्यासोबत काम देखील करता. मग फक्त रणबीर किंवा विकीच का हवेत? त्यांना तुम्ही कोण हे माहीतही नसेल. आणि मग आपण म्हणतो Marathi सिनेमा चालत नाही. कसा चालणार? तुम्ही जर तुमच्या सहकाऱ्यांचा आदर केला नाही तर इतर कसा करतील? Marathi इंडस्ट्रीत टॅलेंट भरपूर आहे, पण एकमेकांना सपोर्ट केलं तरच ती आणखी मोठी होईल. संतोषच्या या बोलण्याने कदाचित काही बदल घडेल. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.